हे बाजून यायचे
मंडळी, चर्चा तर होणारच. आपल्यासोबत एक युवक आहे. हे युवकांनी मधल्या काळात सांगितलं होतं की या ठिकाणी पंकज कणसे यांनी उन्हाळ्यामध्ये आम्हाला पाणी पुरवलंय आणि तो दुवा आमच्या पाठीशी राहील. आता त्यांचं मत तेच राहिलंय का परिवर्तन झालंय, ह्या भागातल्या समस्या काय आहेत, म्हणूनच आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चर्चा तर होणारच. स्मिता कणसे की स्नेहल शेळके?
आणि साहेब नमस्ते. कसं होतं, आता आमचा जो आणे पठार भाग आहे तो हा दुष्काळी भाग आहे. या दुष्काळी भागामध्ये आम्हाला तीन वर्ष अशी परिस्थिती होती का इथं पाणी प्यायला नव्हतं आणि त्या काळात पंकज भाऊनी ते त्यांच्या माध्यमातून तीन वर्ष सलग आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्यांनी नियोजन करून पाणी सर्वसामान्यांना दिलं. म्हणजे त्यांचं तसं चांगलं काम आहे.
माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की या भागामध्ये आजपर्यंत उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, शेती करपून जाते, सगळेच लोकप्रतिनिधी निवडून आलो की ह्या विषयाला बगल देतात, निवडणुकीपूर्वी सगळे प्रश्न मार्गी लाव असा शब्द देतात.
नाही तसं आता तुम्हाला सांगतो, नाही नाही आज तुम्हाला सांगतो, आदरणीय पांडुरंगजी पवार साहेबांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. आज तुम्हाला सांगतो, पवार साहेबांनी म्हणजे अनेक नाले, तलाव, म्हणजे साखळी बंधारे अशा.
आमदार खासदारांनी हा प्रश्न मार्गी का लावला नाही इकडचा?
नाही नाही ऐका ना, मी तुम्हाला सांगतो, हा विषय असा होता, साखळी पा पाडवा म्हणजे बंधारे हे असे अतिशय अनेक म्हणजे जन उपयोगी जे काम आहेत ते साहेबांनी केले. आणि आमदार खासदारांचं तुम्ही जे म्हणतात, आता त्यांच्या ते पातळी ज्यांच्या जे लेवलवर आहेत त्या पद्धतीने ते कामं करत असेल.
शेतीला पाणी कधी मिळणार?
आता शेतीला पाणी आता मिळणार साहेब, <laughs> तो विषय कसं होतं वाणी साहेब, तुम्ही तुम्हाला तो प्रश्न विचारताय, तो विषय कसा होतो, तो आपल्या अखत्यारीत किंवा तेवढा आपला प्रामाणिकपणे सांगतो तेवढा विषय आपल्याला ज्ञान नाही त्या गोष्टीचं.
बघा, आपण आण्याच्या साक्षीनं सांगतोय, युवक आहे, भविष्यकाळ चांगला आहे, परंतु पुढचा प्रश्न नंतर म्हणतायत. आपल्यासोबत दादा आहे, जरा दादांशी बोलूया. दादा, आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे आहे, स्मिता कणसे की स्नेहल शेळके?
स्नेहल शेळकेच ना?
स्नेहल शेळके की स्मिता कणसे?
स्नेहल शेळकेचाच आहे मला वाटतं.
स्नेहल शेळकेचा इकडे जो बोलबाला आहे. तर दादांशी बोलूया. दादा नमस्कार, काय म्हणतोय पाऊस पाणी?
पाऊस पाणी चांगला आहे.
काय इकडे पिण्याच्या पाण्याची परिस्थिती उन्हाळ्यामध्ये कशी असते?
बिकट असतं.
उन्हाळ्यामध्ये पाणी कोण पुरवतं?
पंकज कणसे आम्हाला नाही तकलीफ येत, आमची रानात येतात ना जास्त.
या परिसरामध्ये?
आ, गेल्या वर्षी पंकज कणसेने दिले होते.
आता स्मिता कणसे हे दोन उमेदवार असण्याची शक्यता आहे, काय परिस्थिती राहील?
परिस्थिती आता सध्या सांगता नाही यायची लगेच.
सांगता यायचं नाही.
शेळके सरांचा अद्याप पक्ष ठरलेला नाही, ते सध्या शरद पवारांच्या तुतारी बरोबर आहेत, परंतु सध्या ते कन्फ्यूज मध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. पुढे काय असेल ते असेल. बाबा नमस्कार, कुठलं गाव आणि काय नाव?
नमस्कार. आणि
जिल्हा परिषद निवडणूक पुढे ते माहिती आहे? माहित नाही. बाबा नमस्कार, तालुक्याचे आमदार कोण?
नमस्कार. काय नको कोण मला नाही.
आमदार कोण माहीतच नाही. तर आपण दादांशी बोलूया, दादा जरा जाणकार आहेत. दादा, आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे आहे, स्नेहलताई शेळके, स्मिता कणसे ही दोन नावं चर्चेमध्ये आहेत.
हा हा बरोबर आहे. ते आमच्याकडं ज्या लोकांनी सेवा दिली गावाला, ज्या ज्या संकटाच्या वेळेस, त्यावेळेस आम्हाला प पंकज कणसेने भरपूर पाणी पुरवठा केला, सगळ्या वाडी तोड्यांना वगैरे पाणी पुरवलं आणि त्यामुळं लोकांचा कल तिकडं दिसतोय. आज परिस्थिती ह्या परिस्थितीत ज्या परिस्थितीमध्ये लोकांना मदत केली, ज्यांनी मदत केली, आमदार असो खासदार असो, तर त्या लोकांना लोक तिकडं वळतात. त्या पद्धतीनं आताही असं वाटतंय की लोक जास्त करून पंकज कणसेंचं नाव घेतात.
दादा, काय कोण पंकज कणसेंच्या मिसेस स्मिता कणसे का स्नेहल शेळके?
आता कसं आहे माहिती आहे का, पंकज कणसे हे नवीन त्यांचे मेंबर आहेत ते, आणि नवीन असे लोकांना जरा आकर्षण असतं.
आकर्षण असतं.
आणि तसं स्नेहलताईंनी सुद्धा चांगलं त्यांच्या काळात काम केलेलं आहे, काम केलं नाही असं नाही, चांगलं काम केलं आहे. पण आता माझ्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर दोन्ही उमेदवार फाईटमध्ये आहेत. कोण चालेल कोण निवडून येईल हे आज आपण सांगू शकत नाही, पण दोन्ही उमेदवारांची फाईट टफ फाईट होणार आहे हे निश्चित आहे. मात्र
शेळके सरांचा पक्ष कुठला आहे माहिती आहे?
शेळके सरांचा पक्ष नाही माहीत अजून, पण ते म्हटले आवाज येत होता तुतारी तुतारी वगैरे असं.
नाही, तुतारी सोबत ते आहेत, पण आता सध्या चर्चा अशी होते का ते अजित पवारांच्या पक्षामध्ये जाणार आहेत,
हा मग ठीक आहे ना, अजित पवारांच्या पक्षात गेले तर त्यांना मोठी ताकद मिळेल, हा ताकद मिळेल.
ताकद मिळेल.
आणि आणि तिकडं आता शिंद्यांचं ते कणसे साहेब शिंद्यांकडे आहेत ना, मग शिंदे आणि अजित पवार ते त्यांचं आता कसं आहे, त्यांची महायुतीमधलंच लढाई झाली इथं परत आणखी होणार. मग आता मग कोणाची ताकद कशी ते त्या त्यावेळेस कळेल, पण ताकद फाईट ही होणार शंभर टक्के.
आता स्नेहलताई शेळके ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होत्या पाच वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी, त्यांनी जी काही कामं केली असतील ती सगळ्यांच्या समोर आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मागच्या पाच वर्षामध्ये स्नेहलताई दिसल्या मतदारसंघात?
दिसले असे म्हणजे कसं दिसायचं म्हणजे काय बुवा, आता प्रत्येकाला
विकास कामं, जनतेशी संपर्क
नाही, आता त्या निवडून आल्यापासून काही फारसा नाही त्या संपर्क दिसला, परंतु हा परंतु त्यांची कामं त्या काळात त्यांच्या काळात चांगली कामं झालेली.
दिसल्या नक्कीच. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं अजित पवारांच्या का तुतारीमध्येच राहावं?
काय आता तो त्यांचा प्रश्न आहे ना.
एक मतदार म्हणून, जाणकार म्हणून, ज्येष्ठ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांनी कसं आहे, त्यांचा आता शरद पवारांचा पक्ष होता, आता शरद पवारांच्या पक्षाची शकलं झाली, दोन दादा झाले, पवार साहेब झाले, आणि मग आता इथं त्या मताची विभागणी होणार ना. पण आता कसं आहे, ताकद तर दादांकडे जास्त आहे, मग तिकडे गेलं तर त्यांना थोडा फायदा होईल असं मला वाटतं.
फायदा आहे. दादा तुम्हाला काय वाटतं?
मला पण तसंच वाटतं.
हा, ते तिकडे गेलं तर फायदा होईल.
पण लोक म्हणणार नाही का हे सारखे पक्ष बदलतात? मागच्या विधानसभेला शरददादा बरोबर, आता कालच्या विधानसभेला शेरकरांबरोबर, त्याच्या अगोदर बेनके कुटुंबाबरोबर.
हे लोक काही म्हणू दे, आता लोकांचं कोण एवढं मनावर घेतं? जे ज्यांना वा जे बाजू स्ट्रॉंग वाटते त्या बाजूला वळतात.
आता वरच्या पातळीवर एवढे पक्ष बदलतात ते बाकी जिल्हा परिषद पंचायत समितीचे काय वरच्या पातळीवर क्षणाक्षणाला
हां, लोकांच्या मनावर एवढं हेच नाही.
दादा म्हणतायत इथे स्मिता कणसे.
हा मग असेल ना, ते त्यांचं मत आहे तसं.
तुमचं मत?
माझं मत असं नक्की काही नाही, पण दोघांची फाईट होणार हे शंभर टक्के.
दोघांची फाईट होणार. दादा आता दर्शन घेऊन आलेत. दादांनी देवाला अगदी मनपूर्वक म्हणाले असतील की हे परमेश्वरा, माझी तब्येत ठणठणीत ठेव, उन्हाळ्यामध्ये आम्हाला प्यायला पाणी दे आणि सगळ्या आणे परिसराचं कल्याण होऊ दे. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये ओबीसी गटामधून स्नेहलताई शेळके, स्मिता कणसे ही दोन नावं समोर आहेत. कोण कामाचं?
दोन्ही कामाचे आहेत.
दोन्ही कामाचे.
हा, सुनेताई शेळके होती त्यावेळेला तिने कामं केली, त्यांनी त्यावेळेला कामं केली.
इकडे उन्हाळ्यामध्ये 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 अच्छा,
आता जे येईल ते काम करीलच.
उन्हाळ्यात पाणी कोणी पुरवलं?
हा, यांनी कणसेंनी
कणसेंनी. स्नेहलताई शेळके मागच्या पाच वर्षामध्ये या भागामध्ये दिसल्या,
घेतलं नाही पण कामं झाल्यास कामं झाले.
असे कामं चांगली आहेत.
हा, एवढं सांगू शकतो.
स्नेहलताई शेळके, बघा लोक म्हणतायत तुम्ही मागच्या पाच वर्षात भले दिसल्या नसाल, परंतु इकडे कामं केलेली आहेत. आता आपल्यासोबत एक मावशी आहेत, सर्वसामान्य गृहिणी आहेत, तर आपण त्यांच्याशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करूया. मावशी नमस्कार, कुठलं गाव, काय नाव?
ह्याच गावातली मी, सौ भारती बाळासाहेब नांगरे.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
हो.
स्नेहल शेळके, स्मिता कणसे ही दोन नावं चर्चेत आहे. ह्या दोघींना ओळखता?
नाही.
अशा दोघींना पण ओळखत नाही. दोघींना विनंती आहे, जरा या भागामध्ये या, लोकांशी चर्चा करा, लोक काय म्हणतात ते बघा. जर लोक दोघींना ओळखत नसतील तर मग काय? म्हणूनच आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चर्चा तर होणारच.